नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत, साधारणपणे साडेपाच झाले आहेत आणि आता संध्याकाळी पाऊस चालू झाला आहे, म्हणून म्हटलं जरा मळ्यामध्ये वगैरे जाऊन येऊया फिरून. पावसाने वातावरण जसं छान असतंय म्हणून असं चाललो आहे मळ्यामध्ये. तर चला परत एक फेरफटका मारून येऊया. तर मित्रांनो हे बघा, इथे मळ्यात जाताना आपल्याला ही घाटी लागते, पाकडे आहे आणि बघू शकता पावसामुळं भिजलेलं आहे. इकडे फुलपाखरं पण दिसत आहेत. हल्ली फुलपाखरं वगैरे आपल्याला कमी बघायला मिळतात. हे बघा, पाऊस पडल्यानंतर वातावरण पण एकदम बघा थंडगार असं वाटतं, भारी एकदम वाटतं एकदम. म्हणून भात कापणी झाली आहे आणि सगळा मळा आता जवळजवळ रिकामा झाला आहे बघा. आणि भाताला परत जे कोंब आले त्याच्यावरती गाई वगैरे चारायला सोडलेले आहेत. गाईंना खायला वगैरे चांगलं भेटतं ते बघा. आपण आता मळ्यामध्ये आलेलो आहे आणि वातावरण पण एकदम शांत झालं, थोडा काळोख काळोख असं वाटतोय, परंतु लय भारी वाटतंय मित्रांनो. शहरातल्या दगदगीपेक्षा गावातलं जीवन बरं वाटतं आणि एकदम कसं फ्रेश वाटतं. संध्याकाळी असे जर गावात कुठे फिरायला बाहेर पडलं ना तर खूपच भारी वाटतं एकदम. हे बघा मित्रांनो, माझ्या पाठीमागे हे सगळे पेंडा वगैरे आहे. कोकणामध्ये एक नवीन पद्धत आहे, भात शेती झाल्यानंतर भात वगैरे शेतातच झोडलं जातं आणि त्यानंतर मग हा पेंडा वगैरे काही वेळा असा इथेच ठेवला जातो. त्याचं कारण म्हणजे कसं आहे मित्रांनो, आता गावामध्ये कोण बैलांनी वगैरे अशी पारंपरिक शेती करत नाही आणि सगळे ट्रॅक्टर वगैरे यंत्रांचा वापर केला जातो. मित्रांनो, गाई बैल वगैरे असे ज्यावेळेला लोकांकडे होते त्यावेळेला हा पेंडा वगैरे त्यांच्यासाठी वापरला जायचा, परंतु आता या पेंड्याचा वापर करणार तरी काय, मग हा काय असाच फेकून दिला जातो. शेवटी नंतर बाजावळीसाठी याचा वापर होत असेल. अशा काही गोष्टी आहेत. म्हणजे कोकणसुद्धा आता बदलत चाललेलं आहे आणि बरेच बदल कोकणामध्ये होत आहेत. मित्रांनो, आपण मळ्यातून आपला गाव दाखवायचा प्रयत्न करतो. या डोंगरामध्ये आपली घरं आहे बघा, गेल्या व्हिडिओमध्ये पण आपण दाखवलं होतं, परंतु हे बघा असं आपला सगळा मळा आहे. तो पलीकडे आपला सडा आहे आणि परत आमच्या गावाच्या समोरच हा दुसरा डोंगर आहे. या डोंगरात जास्त नाही, एक दोन घर आहेत. आणि बघा डोंगरांच्या मध्ये असं आपलं गाव वसलेलं आहे आणि ही सगळी शेतजमीन.
मित्रांनो हे बघा, शेताच्या बांधावरती गवारी पण केलेली आहे, त्याला गवार लागले आहेत पण. हे बघा कोवळी आहे. हे बघा हे इकडे मित्रांनो अळू आहे, अळू. हे बघा, हे अळूची भाजी वगैरे केली जाते. तर मित्रांनो हे बघा माझ्या पाठीमागे कसं वातावरण छान दिसतंय. सहजच पाऊस पडायला लागला म्हणून मित्रांनो एक व्हिडिओ बनवली. एक गावातील एक अशी संध्याकाळ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि मित्रांनो शहरामध्ये नक्कीच सगळ्या सुखसुविधा असतील, परंतु शांतता आणि मन असं प्रसन्न वगैरे व्हायला पाहिजे असेल तर त्यासाठी आपल्याला गावातच राहावं लागेल, तर गावातच यावं लागेल मित्रांनो. बघा खूप भारी भारी वाटतंय मित्रांनो. गावात आता पहिल्यासारखी लोकं राहत नाहीत, कारण नोकरीसाठी वगैरे गावातील मुलं वगैरे अशी सध्या शहराकडे जास्त प्रमाणात जाऊन राहतात. म्हणजे गणपती वगैरे सोडलं आहे किंवा शिमगा तर गावे आपल्याला खालीच म्हणजे रिकामीच बघायला मिळतात. आणि हे बघा मित्रांनो कसं पाणी छान वाटतं बघा. आत्ताच पाऊस पडून गेलाय आणि या गवतावरचं पाणी किती सुंदर वाटतं बघा. हे बघा कारण पाऊस काय अजून जायचं नावच घेत नाही. हवामानाचा अंदाज बघितला तर अजून एक दोन दिवस पाऊस आहे असं म्हणतात, टी व्हीवरती बातम्यांवरती बघितलेलं. परंतु हे बघा माझ्या पाठीमागे असं वाटतं की पाऊस काय अजून भरपूर दिवस पडेल. हे बघा भरपूर ढग आहेत. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अशीच एक गावातील निवांत अशी संध्याकाळ चं वातावरण वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.